घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 ऑक्टोबरच्या भागामध्ये जानकी सांगत असते, आई तू माझ्या सासूबाईंना का म्हटलीस की तू हे घर सोडून चाललेली आहेस? का तुला असं वाटलं की या घरातून जावं म्हणून? यावरती ती म्हणते, नाही ग, मी तुझ्या घरच्यांवरती अजून किती बोज बनून राहणार आहे तू सांग बरं मला. त्यामुळे मी आता विचार केलाय की मी निघून जाते. यावरती ती म्हणते, आई असं काय करतेस? अगं आत्ताच तर तू आलीस ना, तुझी अजून तब्येतसुद्धा रिकवर नाही आहे आणि हे घर तुझं नाही आहे का? यावरती ती म्हणते, नाही तसं काही नाही आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्ही मला परकं समजताय ना आणि मला परकं करताय ना? यावरती ती म्हणते, नाही हो जावई बापू, अहो मला ना इथे घुसमटतं. ज्या परिस्थितीमध्ये मी इकडे आले होते ना, या लोकांना फसवलं वगैरे, ते बसून मला आता माझं मन खात आहे आणि त्यामुळे मला जायला पाहिजे. नुकतीच तितके ओवी येते आणि काय गं आजी, तू कुठे चाललेली आहेस असं ती आता म्हणायला लागते. ज्या वेळेला ओवी हे म्हणते त्यावेळेला आता इकडे जानकी सांगते, सांग आता तूच सांग तिला. असं म्हटल्यावर ती ती ओवी चिडते आणि आजी जर तू कुठे जाणार असशील ना तर मी तुझ्याशी कधीच कधीच बोलणार नाहीये, कट्टी, असं ती कट्टी घेते. यावरती जानकी म्हणते, बोलाई आता तू काय बोलणार आहेस? यावरती मग आता इकडे तिला सांगायला लागते लता, नाही ग बाई, मी कुठे कुठे चाललेली नाहीये असं म्हणत लता तिला मनवायचा प्रयत्न करते. त्याच वेळेला ती सांगते, ते काही नाही आजी, मला आता तुझ्याशी बोलायचंच नाहीये आणि ती तिकडून निघून जाते. तोपर्यंत मग आता जानकी सांगते, खरं सांगू का तर आता आई का चाललेली आहे म्हणजे या घरामध्ये ज्या वेळेला ती आता आली ना त्यानंतर तिने या घरच्यांना ज्या पद्धतीने फसवलं, तिच्या डोक्यामध्ये सतत आणि सतत असाच विचार येत आहे की मी सगळ्यांना फसवलेलं आहे आणि म्हणून तिला असं वाटते की जर का इथे सगळ्यांच्या समोर राहिले तर त्यांच्या डोक्यामध्ये हेच येईल, या ऐश्वर्याने आईकडून काय काय आणि किती किती करून घेतले ना, त्यामुळे माझी आई बिचारी पूर्णपणे गडबडलेली आहे आणि माझी आई या सगळ्यामध्ये आता चांगलीच घाबरलेली आहे. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ तू पुन्हा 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 असा विषय काढू नको, स्वतःला उगाचच त्रास करून घेऊ नकोस. हे बघ सगळं काही ठीक होईल आणि आपण ठरवले ना की ऐश्वर्या नावाचं वादळ हे आता इकडे आपण येऊच द्यायचं नाहीये, त्यामुळे काहीही झालं ना तरीसुद्धा ऐश्वर्या नावाच्या वादळाला आता आपल्या घरामध्ये कायमची एंट्री बंद आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच जानकी सांगते, ठीक आहे आता आपण दिवाळीची तयारी करायला घेऊया, कारण कसं आहे दिवाळी तोंडावरती आले, सगळ्यांसाठी कपडे खरेदी करणं, फराळ करणं या सगळ्या गोष्टी आता आपण करायला पाहिजेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, तेच सांगतोय मी तुला, ऐश्वर्याचा विषय काढून का बरं आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा, त्यामुळे आपण आता ऐश्वर्याचा विषय काही काढायचा नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे यांचं ठरतं की काही झालं तरी ऐश्वर्या नावाचं वादळ आता आपल्या घरातून शमवून लावायचं आहे. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत लगेचच इकडे ऐश्वर्या फोनवरती बोलत असते आणि ती मास्कमॅनशी बोलत असताना मास्कमॅन सांगत असतो, अजिबात चिंता करू नकोस, काही झालं ना तरीसुद्धा आपण ना या सगळ्यामध्ये लवकरात लवकर मी ह्या रणदिव्यांचं दिवाळं काढणार आहे, दिवाळं. यावरती ती सांगते म्हणजे काय? यावरती तो सांगतो आता असा बॉम्ब फोडणार आहे ना की ह्या बॉम्बमुळे रणदिव्यांच्या घरामध्ये दिवाळीच्या दिवशी आता खूप मोठा धमाका होणार आहे. तू बघशीलच ऐश्वर्या, मी कशा पद्धतीने हा धमाका करणार आहे ते. यावरती ऐश्वर्या म्हणते करणार तरी काय आहात तुम्ही? यावरती तो म्हणतो तू बिलकुल चिंता करू नकोस, जे काही प्रॉपर्टीचे पेपर आता मी तिकडून घेतलेत ना त्या प्रॉपर्टीच्या पेपरमुळे आता त्या घरामध्ये कशा पद्धतीने तमाशा होणार ते तू बघच. आता धमाका धमाका म्हणजे आता असा धमाका करेन ना की या रणदिव्यांना पाणी मारायला जागासुद्धा उरणार नाहीये. ऐश्वर्या वाट पाहत असते की कधी एकदाचा हा धमाका होतोय आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये आता आपण पूर्णपणे आता खुश होतोय. बरं, हे सगळं चालू असताना इकडे जानकी रणदिव्यांच्या घरामध्ये सगळ्यांच्यासाठी आता छानपैकी स्वयंपाक करत असते आणि जेवण खावणासोबत ती आता दिवाळीचे फराळसुद्धा करत असते. आणि ती त्यावरती इकडे आता सुमित्रा येते आणि अरे वा, तू तर दिवाळीच्या फराळाला सुरुवातसुद्धा केलीस ना, असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते हो. आणि तितक्यात तिथे सुमित्रा म्हणते की मी काही तुला मदत करू का? तर लतासुद्धा येते. लता आल्यावरती ती म्हणते मी पण मदत करू का? यावरती मग आता लगेचच सांगायला लागते जानकी तुम्ही दोघींनीही मदत करण्याची काही गरज नाहीये, तुम्ही दोघीजणी बाहेर व्हा बरं, मी आता सगळं सगळं करते, अजिबात चिंता करू नका. असं म्हणत असताना लता सांगते अगं घे ना जानकी, मी आता तुला मदत करते. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते बिलकुल नाही, माझ्या जाऊबाई आहेत ना त्या मला मदत करतील. असं म्हटल्यावरती मग आता अवंतिका येते आणि हो हो वहिनी, काटेरी चकली, खमंगदार चिवडा, छानपैकी फुगलेली शंकरपाळी, असं छानपैकी आता आपण आणि एकदम तिखट शेव असं आपण छानपैकी बेत करायचा आणि हा बेत करून मस्तपैकी आता दिवाळीचा फराळ करायचा. यावरती तोच ती सांगायला लागते चालेल नाही. यावरती सुमित्रा म्हणते मग काय. तोपर्यंत अवंतिका आणि आता इकडे जानकी यांची दिवाळीच्या फराळाची लगबग चालू असते आणि जानकी आता इकडे या दोघींना आराम करायला सांगते, आई तू तुझ्या रूममध्ये जा आणि आई तुम्ही सुद्धा तुमच्या रूममध्ये जाऊन आता आराम करा, कोणीही इकडे थांबायची काही गरज नाहीये, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे सुमित्रा आणि लता ह्या दोघी जायला निघतात. लता ज्या वेळेला आपल्या रूममध्ये जात असते त्यावेळेला तिथे ओट्यावरती एक दुधाचा पेला ठेवलेला असतो. तो दुधाचा पेला आता तिच्या हाताने धक्का लागतो आणि तो पेला खाली पडतो. पेला खाली पडल्यावरती लगेचच आता इकडे म्हणजे आजी येते, काय झालं, काय झालं, कसं दूध सांडलं, कुणाच्या हातून दूध सांडलं, कसं काय दूध सांडलं, असं म्हणत ती आता कांगावा करायला लागते. तितक्यात आता लता सांगते काही नाही हो, माझा थोडासा हात लागला. यावरती ती म्हणते अच्छा तुमचा हात लागला काय, मग बरोबर आहे, म्हणजे लेकीच्या घरामध्ये अपशकून करायला तुम्हाला काही वाटतच नाही बरोबर ना, म्हणजे आता हे दूध सांडणं म्हणजे अपशकून झाला. नाही नाही, पण तुमच्याकडून फार काही दुसरी अपेक्षा आपण करूच शकत नाहीये ना, तुम्ही या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आता इकडे दूधच सांडवू शकता. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते म्हणजे जानकी की काय बोलताय आजी तुम्ही? आजी म्हणते नाही नाही, एखाद्याचे हात कसे असतात माहिती आहे का? एखाद्याचे हात आता फाटकेच असतात. काही झालं तरी त्याला फाटक्या हाताने काही करता सुद्धा येत नसतं, बरोबर ना? म्हणजे तुमचं तसं नशीब आहे. यावरती सुमित्रा म्हणते आई अगं काय बोलतेस तू? जानकीचे आई वडील आहेत तू, त्यांच्यासोबत असं कसं काय बोलू शकतेस? यावरती मग ती म्हणते हो, पण जानकीची आई असली तरीसुद्धा तू आता तिचे गोडवे गाण्यामध्ये अजिबात वेळ वाया घालवू नकोस. अगं बघितलंस ना, आपल्या घरात दिवाळीच्या दिवशी आता तिने अपशकून करून ठेवलाय. यावरती मग आता इकडे आजी हे एवढं बोलून निघून जाते. सुमित्रा म्हणते लताताई अहो खरंच माफ करा, म्हणजे आई आहे ना, आई ही आता काहीही बोलती आहे, म्हणजे तुम्ही तिचा विचार करू नका. यावरती मग आता ती लता सांगायला लागते की नाही म्हणजे ठीक आहे, मी आता नाही असं काही वाटून घेत आहात तुम्ही, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका, मला कोणाच्याही बोलण्याचं काही वाटत नाही आहे. पण जानकीला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि जानकी बिचारी आता उदास असते. अवंतिका तिला समजवते आणि त्यानंतर मग आता लता रडायला लागते आणि लता म्हणते काय चुकीचं बोलल्या त्या, त्या जे काही बोलल्या ते बरोबरच बोलल्या. म्हणजे खरं सांगायचं तर माझं नशीबच फुटकं आहे. आत्तापर्यंत आयुष्यामध्ये ना कसलं सुख मिळालं, ना कधी माझ्या आयुष्यामध्ये चार आनंदाचे क्षण आले. सगळं सगळं कसं अगदी म्हणजे विचित्र पद्धतीनेच घडत गेलं. आयुष्यच माझं एकदम चुकीचं आहे. यावरती सुमित्रा म्हणते हे बघा तुम्ही इतका विचार करू नका आणि तुम्ही आईच्या बोलण्याचा तर आता बिलकुल विचार करू नका. तिचं काय आहे हो, ती या सगळ्यामध्ये आता काहीही बोलत असते आणि तुम्ही इथे निसंकोचपणे राहा. पण इतका सगळा प्रकार घडल्यावरती लताला मात्र आता इथे राहणं खूपच ऑकवर्ड वाटत असतं. इकडे माया आईला सांगत असते आई ठीक आहे, मग मी आहे ना पैशाची व्यवस्था करते, ऑपरेशन करायचं आणि तुझं हे बघ हलगर्जीपणा करून चालणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुझं आता ऑपरेशन होणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत लता येते आणि काय गं माया, कोणाचं ऑपरेशन, कसलं ऑपरेशन? यावरती माया सांगायला लागते अहो काही नाही, म्हणजे माझ्या आईचं ऑपरेशन करायचं आहे ना, त्या संदर्भात मी बोलत होते. आणि काकू तुम्ही इथे राहा बरं का, मला निघावं लागेल. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच लता अगं नाही गं, मी तरी इथे राहून काय करू, मी सुद्धा इथे आता खूप दिवस नाही राहू शकत आहे, मला पण जायलाच पाहिजे गं. यावरती ती म्हणते अहो नाही, हे तुमच्या मुलीचं सासर आहे की नाही, मुलीचं घर आहे, तर आता तुम्ही इथे राहा की. यावरती ती म्हणते नाही नाही अगं मुलीच्या घरी आता कधी कितीपर्यंत राहायचं हे सुद्धा आपल्याला एक गोष्ट करायलाच पाहिजे ना. म्हणजे खरं सांगायचं तर आता मी एक गोष्ट सांगू इच्छिते की हे बघ, शेवटी मुलगा आणि मुलगी हा फरक असतोच ना, म्हणजे आता मुलीच्या सासरी मी नाही राहू शकत. यावरती मग लगेचच इकडे माया सांगायला लागते नाही हो काकू, तुमच्या आधी मला बाहेर पडायला लागेल, कारण मी इतके दिवस आई वडिलांना भेटले नाही आहे ना, आणि त्यामुळे मला आता माझ्या आईला भेटायचं आहे आणि तिचा उपचार पण करायचे आहे. पण तुम्ही जाण्याची घाई करू नका, निवांतपणे आता तुम्ही निघा.
पण आता इकडे लता काही ऐकायला तयार नसते. लता सांगत असते, नाही नाही, मला आता लवकरात लवकर जायलाच पाहिजे. असं म्हणत आता दोघींचं संभाषण आपल्याला दाखवलं जातं. माया आणि लता या दोघीही या घरातून जाण्यासाठी आता तयारी करत असतात. बरं, हे सगळं चालू असताना गुलाब आता झाडांना पाणी घालत असतो. गुलाब पाणी घालत असताना तिकडून आता काही लोक येतात आणि ती लोक आल्यावरती लगेचच त्यांचा आरडाओरडा सुरू होतो. ए चला चला, जप्ती आणा लवकर. यावरती गुलाब म्हणतो, काय करताय तुम्ही? तुम्ही का हे सगळं असं करताय? यावरती ते म्हणतात, ए तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आम्हाला काही वेळ नाहीये. काही झालं तरी सुद्धा आम्हाला या घरावरती जप्ती आणायची आहे. त्यावरती गुलाब थोडा पॅनिक होतो आणि पॅनिक झालेला गुलाब आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो, नाही नाही, काहीतरी गडबड झालेली आहे. आणि तो धावत पळत धावत पळत घरी गेलेला आहे आणि घरी जाऊन आता इकडे सगळ्यांना सांगतोय, दादा वहिनी लवकर या, हे बघा काय बोलतायत, हे लोक आपल्या घरावरती जप्तीसाठी आलेले आहेत असं सांगायला लागतात. मग धावत पळत सगळे खाली येतात. आता आजीचे खरं तर धाबे दणाणलेले असतात. म्हणजे मुळातच आजीने आता इकडे विचार केलेला असतो, नाही नाही, म्हणजे जर का प्रॉपर्टीच्या खऱ्या पेपरचं सत्य समोर आलं तर माझं काही खरं नाही आहे, कारण पेपर तर मीच बदलले होते, पण हे सत्य इतक्या लवकर समोर येईल असं सुद्धा तिला वाटत नसतं. पण तिच्या दुर्दैवाने हे सत्य समोर आलेलं असतं आणि त्याचमुळे हे सत्य समोर आल्या कारणाने लगेचच आता इकडे ती गडबडते आणि गडबडून खाली येते आणि ती सगळेजण खाली येतात. त्यावेळेला पोलीस ऑफिसर घरावरती जप्ती आणत असतात आणि मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय झालं, तुम्ही आता हे सगळं का करताय? यावरती तो सांगतो, तुमच्या घरावरती 50 कोटींचं कर्ज आहे. ऋषिकेश म्हणतो, डोकं फिरलंय का तुमचं? 50 कोटींचं कर्ज कसं शक्य आहे? यावरती तो सांगतो, हो, मी MK enterprises यांच्याकडून आलेलो आहे. तुमची प्रॉपर्टीचे पेपर आता त्यांच्याकडे आहेत आणि 50 करोडला ते पेपर गहाण टाकलेले आहेत. तुमचं घर 50 करोडला आता इकडे गहाण टाकण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग आणि हे की दादा, हे तर आपण आता इकडे प्रॉपर्टीचे खोटे पेपर केले होते ना, मग असं कसं काय घडलं, प्रॉपर्टीचे खोटे पेपर आपण दिले होते? यावरती ते सांगायला लागतात, हे बघा, MK एंटरप्राइजेसकडे खरे खरे सगळे पेपर आहेत आणि हे ओरिजिनल पेपर आता तुम्ही तपासून बघून घ्या. असं म्हणत मग आता लगेचच खोटे पेपर आणि खरे पेपर यांचा जो काही जुगाड असतो तो जुगाड आता लगेचच समोर आलेला असतो. त्याच वेळेला आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, नाही नाही, आमचे ओरिजिनल पेपर आमच्याकडेच आहेत, काही झालं तरीसुद्धा ओरिजिनल पेपर आम्ही का कुणाला देऊ? यावरती तो म्हणतो, हे बघा, हा तुमचा काय जो मॅटर आहे ना तो नंतर सॉल्व्ह करा, पण MK एंटरप्राइजेसकडे ज्या माणसानी हे तुमचे पेपर दिलेत त्यांनी 50 करोडचं कर्ज तुमच्या प्रॉपर्टीवरती काढलेलं आहे. एकतर ते 50 करोडचं कर्ज फेडा किंवा एकतर आता ही प्रॉपर्टी खाली करा, असं म्हणत इकडे आता 50 करोड म्हणजे काही छोटी मोठी अमाऊंट नसते. आणि त्यामुळे आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, एक मिनिट, हे बघा, आमच्याकडे याचे ओरिजिनल पेपर आहेत, तुमचे पेपर बघू. पण ज्या वेळेला तो ते माणूस पेपर दाखवतो त्यावेळेला सौमित्रला समजतं की हे तर पेपर ओरिजिनल आहेत. आता आजीने तर धोरण ठेवलेलं असतं, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, मी तर या सगळ्यामध्ये काही बोलणार नाही आहे, उगाचच काही बोलले आणि आता मी अडकली गेले तर, त्यामुळे आता मला काहीही तोंड उघडायचं नाही आहे, असा आता आजी विचार करते. आणि त्यानंतर मग आता सौमित्र सांगायला लागतो, वहिनी अगं तू मला सांग, तू तर खरं तर प्रॉपर्टीचे पेपर आता म्हणजे जपून ठेवले होतेस ना? जानकी सांगते, हो भाऊजी, मला ते पेपर वगैरे काही माहीत नाही आहे, पण मी लाल फाईल तुम्हाला दिली, लाल फाईलमध्ये आता खोटे पेपर होते आणि ब्लू फाईलमध्ये खरे, इतकं मला फक्त माहिती आहे. यावरती तो माणूस म्हणतो, हे बघा, तुमचे ते लाल फाईल किंवा तुमची आता ती पांढरी फाईल, हे सगळं तुमचं तुमच्याकडे बघा, मला या सगळ्या मॅटरमध्ये का पाडताय? आमच्याकडे 50 कोटीचं कर्ज आहे आणि आम्हाला या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा तुमच्या घरावरती जप्ती आणावी लागणार आहे, असं म्हणत मग आता हे लोक जास्तच त्रास देत म्हटल्यावरती इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, वहिनी अगं काय झालंय नक्की? तोपर्यंत ऐश्वर्या आणि सयाजीराव खूपच खुश असतात. वा ऐशू वा, काय डाव खेळलास तू, म्हणजे आता यांचेच दात त्यांच्या घशात पडलेस. खरं तर आपण हा सगळा सोहळा पाहायला तिकडे हवं होतो, काय त्यांचं चाललंय, काय त्यांच्यासोबत होतंय हे सगळं तिथे असून जर का आपण पाहिलं असतं ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला धमाल आली असती, म्हणजे ह्यांचं काय चाललंय ना ते पण समजलं असतं. ऐश्वर्या म्हणते, काही गरज नाहीये डॅडा, ते लोक रस्त्यावरती येतील ना त्यावेळेला तर आपल्याला दिसतील ना, कारण त्यांना एक वर्षाची एक महिन्याची मुदत देऊन आता 50 करोड रुपये द्यायला सांगितलेत. एक महिन्यामध्ये 50 करोड रुपये देणं हे काही त्यांना शक्य होणार नाही आहे आणि म्हणूनच काही झालं तरीसुद्धा हे घर सोडण्या वाचून त्यांच्याकडे कोणताही पर्याय राहणार नाही आहे, असं म्हणत ऐश्वर्या एकदम कॉन्फिडंट असते की काही झालं तरी यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा पर्याय आपण ठेवायचाच नाही आहे. आणि हे सगळं चालू असताना आता इकडे सयाजीराव म्हणतात, तू चिंताच करू नकोस पोरी, या लोकांना अशी पळता भुई थोडे करायची ना की आता त्यांनी आपल्याला चांगलंच शोधलं पाहिजे. म्हणजे आता आपण त्यांना ऑफर दिली होती की तुम्ही आमच्यासोबत कोर्टाच्या बाहेर सेटलमेंट करा, पण पण त्यांना सेटलमेंट काही आपली करायची नव्हतीच ना, आणि त्याचमुळे त्यांनी आता आपल्यासोबत जे काही केलंय ना ते सगळं सगळं आता आपण हे करायचं. मग जानकी विचार करते की काही झालं तरीसुद्धा आपल्याला आता म्हणजे लवकरात लवकर ही फाईल आणून दाखवायला पाहिजे. मग जानकी फाईल आणून दाखवते की हे बघा, ही ती फाईल आहे आणि ही ओरिजिनल फाईल आहे. पण पेपर पाहिल्यावरती सगळ्यांच्याच लक्षात येतं की ही ओरिजिनल फाईल ऑलरेडी नाही आहे, तर ही फाईल डुप्लिकेट आहे. आणि त्यानंतर मग कशाप्रकारे फाईल बदलली गेली, काय झालंय हे कुणालाच कळत नसतं. ऋषिकेश सांगायला लागतो, सौमित्र ही फाईल बघ बरं. म्हणजे त्यावेळेला सौमित्र ती फाईल बघतो आणि दादा बरोबर आहे, यांचं म्हणणं तर अगदी बरोबर आहे, काही झालं तरीसुद्धा हे जे काही बोलतायत ना तेच बरोबर आहे. म्हणजे आता त्यांनी जी काही फाईल आपल्याला दाखवली ना ती फाईल अगदी आता योग्य आहे, त्यांच्याकडे असलेली फाईल योग्य आणि आपल्याकडे असलेली फाईल आता खोटी आहे. असं म्हणत हे सगळं चालू असताना मग आता याच्यात महिनाभराची मुदत आहे, त्या महिनाभराच्या मुदतीमध्ये जर का तुम्ही आता हे घर नाही सोडलं तर धक्के मारून तुम्हाला बाहेर काढायला लागेल असं म्हणत मग मात्र त्यांना महिन्याची मुदत दिल्यावरती आता इकडे सुमित्राचं डोकं दुखायला लागतं. सुमित्राला चक्कर येते, काय महिनाभरामध्ये आपण आपलं घर सोडायचं? नाही नाही, कसं शक्य आहे हे? असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो आणि जानकी सांगायला लागते, हे कसं काय घडलं? नाही नाही, हे असं घडणं शक्य नाही आहे. पण आता आजीला माहिती असतं की हे कसं घडलंय, आजीने हे सगळं केलेलं असतं आणि त्यामुळे आजी आता घाबरलेली असते आणि ते लोक आता मानगुटीवरती बसूनच लवकरात लवकर खाली करा, लवकरात लवकर खाली करा हे त्यांचं टुमणं आता चालूच असतं. मग त्याच वेळेला आता इकडे म्हणजे सगळेच जण गडबडतात आणि नानासाहेब म्हणतात, कसं शक्य आहे हे, काय घडलंय हे? आणि कुणालाच काही कळायला मार्ग नसतो. सुमित्रा सांगायला लागते, काय म्हणजे आता आपण आपलं घर सोडायचं? नाही नाही, कसं शक्य आहे? मी कसं हे घर सोडून इथून जाऊ? हे घर आपलं आहे आणि या घरामध्ये आता इकडे इतके वर्ष आपण राहिलेलो आहोत आणि असं असताना हे घर सोडून जाणं नाही जमणार मला, असं म्हणत सुमित्रा सांगत असते. त्यावरती ते म्हणतात, ते काही नाही आहे, आम्हाला तुमच्या ह्या इमोशनल ड्रामाशी काही देणं घेणं नाही आहे, घर खाली करायचं म्हणजे करायचं. सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे प्रेक्षकांनो. आणि आता इकडे ऐश्वर्या सांगत आहे, खरं तर सगळेजण आता जानकीवरती तुटून पडतील, कारण कारण आता तिनेच आता म्हणजे केसाने गळा कापलाय असं सगळ्यांना वाटेल. कारण कारण आता जानकीकडे पेपर ठेवायला दिलेले ना आणि तिच्या आईसाठी हे सगळं झालंय, म्हणजे जानकी आणि रणदिवे यांच्यामध्ये फूट पडायला वेळ लागणार नाहीये. त्यावरती जानकी सांगत असते, आई तुम्ही चिंता करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा मी आता प्रॉपर्टीचे हे पेपर म्हणजे परत मिळवीन म्हणजे मिळवीन, आपल्या घरावरती कुणालाही मी नजर टाकू देणार नाहीये. पण आता हे जानकी कसं करणार? ऐश्वर्याच्या हातातून किंवा त्या मास्कमॅनच्या हातातून खरे पेपर जानकी कशा पद्धतीने आणणार आहे हे मात्र पाहणं आता इकडे रंजक ठरणार आहे.